कर्जत कशेळे मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर मुख्य रस्त्याच्या मध्यभागी भले मोठ्या खड्ड्याचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे वाहन चालकांना खड्ड्यातून वाट चुकवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. यासह या रस्त्यावर मध्यभागी पडलेल्या खड्ड्यामुळे मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कशेळे कर्जत मुरबाड राज्यमार्ग रस्त्यावरून वाहतुकीसाठी ग्रामीण भागातील अनेक गावांचा संपर्क येत आहे. हा रस्ता व्यावसायिक अवजड वाहनांना महामार्गाशी जोडण्यासाठीच मुख्य रस्ता आहे. त्यामुळे सदर रस्त्यावरून वाहनाची वर्दळ सुसाट सुरू असते. रस्त्यावर मध्यभागी पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. मात्र याबाबत MMRD यांचा दुर्लक्ष होत असून संबंधित प्रशासन गाढ झोपेत आहे. दरम्यान या मार्गावरील खड्डे चुकवताना मोठा अपघात झाल्यास त्यास सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच MMRDA विभाग राहणार असल्याचा प्रतिक्रिया या रस्त्यावरून नियमित प्रवास करणाऱ्या वाहन चालकांमधून उमटत असून कर्जत कशेळे मुरबाड वाहन चालकांचा प्रवास सुकर करावा अशी मागणी येथील नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. कर्जत मुरबाड रस्त्यावरील कशेळे सरकारी दवाखान्याच्या समोर पेज नदीवरील खड्डा, बंजारपाडी पुलावरची वाडी येथील रस्त्याच्या मध्यभागी पडलेल्या खड्ड्या बुजून वाहन चालकांना दिलासा द्यावा, जेणेकरून त्यांचा प्रवास सुकर होईल. तसेच खड्डे भरून मोठ्या अपघाताची घटना घडण्यापासून अनर्थ टाळावा असे वाहन चालकांना कडून तसेच नागरिकांकडून सांगितलं जात आहे. तर याच ठिकाणी MMRD आणि प्रशासनाने या खड्ड्याकडे लक्ष देऊन हे खड्डे लवकर भरावे अशी मागणी नागरिकांकडून आणि वाहन चालकांकडून केली जात आहे. तर सर, या ठिकाणी मागणीची पूर्तता या विभागाने करावी अशी मागणी.
कशेळे राज्यमार्ग 46 उभा आहोत आणि हा राज्यमार्ग रस्त्याला कर्जत ते मुरबाड खूप मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांचा प्रवाशांना, बाईकवर, इतर गाडीवाल्यांना सर्वांना पूर्ण त्रास होतो. तर याकडे लक्ष देऊन प्रशासनाने हे खड्डे लवकरात लवकर बुजवून घ्यावे किंवा चांगल्या प्रकारे रस्त्याचे कामं करावे. दुसरी गोष्ट अशी की कशेळे सरकारी दवाखाना, तिथे जाणार महिला, गावाकडून येणाऱ्या महिला प्रसूतीसाठी खूप असतात आणि तो रस्तासुद्धा खूप उखडलेला आहे. तर त्या रस्त्यातसुद्धा काम करण्यात यावं अशी विनंती करतो. आणि लोकांना होणारा त्रास, लोक कंटाळलेत या खरड्यांना, त्यामुळे तो त्रास कमी व्हावा एवढं सांगतो.
आत्ता मगाशी आपण बघितलं, इथे दोन बाईक्सवर गेले मगाशी इथून, त्यांना किती त्रास झाला आहे. खड्डे किती मोठे मोठे पडले, साधारण 5-5 इंच ते 7-8 इंच खड्डे खोल येते. खड्डे खोल असल्यामुळे बाईक्सवर त्याच्यावरून जाताना पडण्याची शक्यता असतेच. आणि काल पण मला असं समजलं की दोघे जण इथे बाईकवाले पडले पण. आणि नेक्स्ट मुद्दा म्हटला तर इथे प्रसूतीसाठी महिला जातात सरकारी दवाखान्यामध्ये आणि सरकारी दवाखाना हा केंद्र आहे आमच्या इथला. प्रॉब्लेम असा आहे की जर कधी काला जर असा प्रॉब्लेम झाला तर महिला वर्गाला त्रास होऊ शकतो त्याच्यापासून प्रसूतीसाठी येण्यासाठी. इतर ॲक्सिडेंटची संभावना आहे इथे, कारण की माणूस समोर जाताना एकदम एक्झॅक्टली स्ट्रेट फॉरवर्ड जात नाही आहे. खड्डा वाचवण्यासाठी माणूस दुसऱ्या दिशेने आणि येणारा दुसऱ्या दिशेने न जाता तो एकच दिशेने जातो, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची खूप मोठी शक्यता आहे. आणि ॲक्सिडेंट मतलब म्हणजे होण्याच्या आधी जर आपण दक्षता घेतली तर कोणाचा प्राणही वाचू शकतो, प्राणाची कोणाची अवधी जाता येणार नाही. म्हणून माझी सरकारला एकच विनंती आहे MMRDसाठी की बाबा लवकरात लवकर या रस्त्याचं राज्य महामार्गाचं काम करावं पूर्ण. धन्यवाद.